सर्वप्रथम आपली सभापती पदी या ठिकाणी निवड झाली त्याबद्दल मी अभिनंदन करतो आणि मीही आपल्या जिल्ह्यातला आहे, त्यामुळे आपण जसा जिल्ह्याला न्याय देता तसा दरवेळीस मला न्याय देऊन आपण जास्तीचा वेळ मला देताल ही अपेक्षा व्यक्त करतो.
कोण म्हणतो?
पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग, बाब क्रमांक तीनशे चौदा, पृष्ठ क्रमांक दोनशे छत्तीस. माननीय महोदय, आपल्या राज्याला सांस्कृतिक व कलेचा वारसा लाभलेला आहे आणि आजवर वारसा जपण्याचं काम खऱ्या अर्थानं आपण सर्वांनीच कलाकारांनी, कलाप्रेमी व साहित्यिकांनी केलेलं आहे. संत महात्मा, समाज सुधारक आणि समाज प्रबोधन यांनी या मातीत काम केलेलं आहे. एकीकडे राज्यातील सांस्कृतिक वारसा, कलेचा वारसा जोपासण्याचे काम तरुण व युवा युवा पिढीला त्याचे ज्ञान देण्याचे काम आपण सर्व मिळून शासनाच्या माध्यमातून करत आहोत, तर दुसरीकडे खाजगी कंपनी स्वतःच्या आर्थिक लाभाकरता कोणत्याही थराला जात आहेत, याकडे मी आपलं विशेष लक्ष केंद्रित करत आहे.
याच्यानंतर काय आपलं
मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे, याचे उदाहरण द्यायचे झाले तर स्पॉ स्पॉटीफाय ही संगीत ॲप आपल्याला सगळ्यांना माहिती असेल.
मग कळवा आता, दोन तीनच राहिले अजित रिपीट करा.
स्पॉटीफाय आता सगळेच तरुण वापरतात, पण हा स्पॉटीफाय काही सिनेतारका व कलावंत या ॲपचं प्रमोशन देखील करतात आणि सिनेतारका व कलावंत याला फॉलो करणारे त्यांचे चाहते व ॲपचा वापर करण्यास प्रवृत्त
आभाळ मला चार वाजता मिटिंगला जायचं आहे, तिथे पालिका सदस्य बसले चार वाजता आणि मग प्रस्ताव त्यांचा त्यांचा दोनशे एकोणसाठ आणि दोनशे साठ एकत्रित दोघाला चर्चा द्या.
होत आहेत आणि भावी पिढीचं नुकसान करत आहेत. या ॲप ॲपमध्ये आक्षेपार्ह बाब म्हणजे या ॲपच्या माध्यमातून ॲपचा वापर करणाऱ्या संगीताबरोबरच अश्लील कथांचा व्हिडिओ क्लिप देखील हे सहज सहजपणे मुलांना, कॉलेजच्या मुलांना सहजपणे मिळतो. तरी इंटरनेटचं माध्यम आहे आणि हे, तरी मी अशी विनंती करेल की याची गंभीर दखल घेऊन ह्या ह्या ॲपला ब्लॅकलिस्ट करावं. माझा दुसरा मुद्दा आहे दिव्यांग कल्याण विभाग, बाब क्रमांक दोनशे पाच, पृष्ठ क्रमांक एकशे छत्तीस. याबाबत मी सभागृहाच्या निदर्शनास आणून देतो की तीव्र श्रवण ऱ्हास असलेल्या कर्णबधिरांसाठी क्लोरी क्लोरियर इम्प्लांट एक वरदान आहे. ही एक क्लोरियल इम्प्लांट एक शस्त्रक्रिया आहे, पण ही शस्त्रक्रिया अत्यंत महागडी महागडी आहे. तीन वर्षाच्या कालावधीनंतर प्रोसेस अपडेट करण्यास केंद्र शासनाकडून याला पन्नास टक्के तर काही राज्यांमधील तेथील राज्य शासनांकडून याकरिता शंभर टक्के अर्थसहाय्य देण्यात येते. ही बाब लक्षात घेता राज्यात ही क्लोरिकल इम्प्लांटमेंटची शस्त्रक्रिया करण्यासाठी आर्थिक सहाय्याबाबत सदरहून शस्त्रक्रियेनंतर उपयुक्त असणाऱ्या ॲक्सेसरीज मोफत अथवा सवलतीच्या दरात तसेच प्रोसेसर अपडेटेडसाठी येणारा जवळ ते एक ते पाच लाख रुपयांचा खर्चा खर्चाकरिता शासनाने आर्थिक सहाय्य दिल्यास ही बाब फारच स्वागतार्ह राहील. सार्वजनिक आरोग्य आरोग्य विभाग, बाब क्रमांक दोनशे दोन, पृष्ठ क्रमांक दोनशे तीन. अत्यंत महत्त्वाचा हा विषय सगळ्यांना माहिती आहे. राज्यामध्ये आज सर्वत्र एकशे आठ क्रमांकाची रुग्णवाहिका सेवा शासनाकडून नागरिकांना पुरवण्यात येते, त्याचा फायदा राज्यातील प्रत्येक नागरिकांना होतो. परंतु यात एक संवेदन संवेदनशील असा एक विषय, मृतदेहांवर अंत्यसंस्कार करण्यासाठी किंवा उपचारादरम्यान एखाद्या रुग्णास दगावल्यास त्याचा शव रुग्ण रुग्णालयातून घरी नेण्यासाठी अथवा घरून स्मशानभूमी व दफनभूमी येथे नेण्यासाठी राज्यातील प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी एक शववाहिनी उपलब्ध करून दिल्यास राज्यातील नागरिकांना याचा लाभ होऊ शकतो. याचं मुख्य कारण ग्रामीण भागात शासकीय शववाहिन्यांची संख्या ही अत्यंत नगण्य आहे व शव वाहून नेण्याकरता रुग्ण रुग्णवाहिकांचा वापर करीत नसल्याने मृत व्यक्तींच्या नातेवाईकांना अनेक अडचणीचा सामना करावा लागतो. खाजगी शववाहिन्या जास्तीत जास्त रक्कम घेतात, त्यामुळे शासनाने किमान तालुक्याच्या ठिकाणी तरी शववाहिन्या ह्या कराव्यात अशी मी या ठिकाणी विनंती करणार आहे. माझा एक शेवटचा एक बाब आहे, ती म्हणजे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, बाब क्रमांक एकशे अठ्ठ्याहत्तर, पृष्ठ क्रमांक एकशे छत्तीस. मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की पिंपरी चिंचवड महानगरपालिका तसेच पुणे महानगरपालिकेने तृतीय पंथीयांना नोकरी मिळवून देण्यासाठी शासन दरबारी योग्य तो पाठपुरावा केला व त्यानंतर पिंपरी चिंचवड महापालिकेत मदतनीस म्हणून या पदावर अठरा, शेवटची शेवटचा पॅराग्राफ आहे, आणि ग्रीन मार्शल पदावर बारा असे एकूण तीस तीस तृतीयपंथी रुजू झालेले आहेत.
सुधाकर आडवाले.
मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की पिंपरी चिंचवड महानगरपालिका तसेच पुणे महानगरपालिकेचे उदाहरण डोळ्यासमोर ठेवून राज्यातील सर्व महापालिका तसेच इतर शासकीय आस्थापनांवर तृतीयपंथींना यावेळेस कौशल्य विकास व इतर गुणवत्तेच्या आधारे त्या ठिकाणी आपण नोकरी दिली.
बोला.
हा विषय जर आपण घेतला तर या सर्वांचा फायदा होईल.
शिवाजीराव गर्जे, काय म्हणण्याचं आपल्याला?
धन्यवाद. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपला आभारी आहे.